नमस्कार मित्रांनो, किल्ले रायगड, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, हर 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 हर.
किती पण आहे. ओ! किती छत्रपती संभाजी महाराजांचं घर किती होतं.
हो ना, किती मस्त आहे ना संभाजी महाराजांचं घर.
छत्रपती संभाजी महाराजांचं किती घर मोठं आहे.
हो,
तिथून आपण
खुल्लडा बुरुजाचे जतन व संवर्धन करणे, बिफोर आणि आफ्टर थोडंसं हे केलंय. झाडच नाहीत ना, बघा ना, झाडच नाही, पण झाडं पाहिजेत ना ॲक्च्युली. सह्याद्री. रायगड भारताच्या महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यात दिसणारा महाड शहरात असलेला एक डोंगरी किल्ला आहे. दख्खनच्या पठारावरील हा सर्वात मजबूत किल्ला आहे आणि ऐतिहासिकदृष्ट्या रायरी किंवा रायरी किल्ला म्हणून ओळखला जातो.
माझा फोन कुठे माझा?
किती तास चढताय? बारा बारा पंधराला स्टार्ट केलं होतं ना? किती वाजले आता बाबू? किती?
तुमच्याकडे मैं इसको दिया ना,
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
इसके मम्मी को
हा,
मम्मी
ते नेटवर्क पण नाही.
तुला मी फोन दिलेला ना हातामध्ये.
हँड घेतला मी पिशवी पकडली तर
फोन कुठे माझा?
दमले की नाही? माझ्याकडे दमले की नाही?
ते तुझ्याकडे फोन आहे.
फोन दमले.
हा मग अरे चालू कर, चालू नाही केलं ते.
किती किती तास किती तास वरती चढान चढले?
एक तास.
एक तास. अजून अर्धवट पण नाही आलोय. काय बोलायचं आहे का?
तनू, कसं वाटतंय तुला? चांगलं वाटतंय?
मागे लागलं,
देवांशला कसं वाटतंय?
मागे लागले वाटते. मस्त वाटतंय.
मस्त वाटतंय.
मामी ते बघा, आणि तिथे पण आहे, तिथे पण आहे, तिथे एक काला माकड आहे.
अरे बापरे, ह्याच्यावर सवारी, गाढवावर, गाढवावर सवारी.
सर का
सामान घेऊन जातो.
सह्याद्री. रस्ता मात्र खडखळ आहे, पण महाराजांच्या दर्शनासाठी नक्की जाऊ. आता सांगायला गेले तर रायगड किल्ला चढायला किती वेळ लागतो? पाचाड गावातून रायगड किल्ल्याच्या माथ्यावर जाण्यासाठी साधारणपणे तीन ते पाच तास लागतात. तुमचा वेग आणि शारीरिक स्थिती यावर अवलंबून आहे. रोपवे घेतल्यास चढायला फक्त चार मिनिटे लागतात, पण किल्ला वरती चढून जाण्यातच खरी मजा आहे. मी साधारणपणे बारा वाजून पंधरा मिनिटाने किल्ला वरती चढायला सुरुवात केली आणि आम्ही पोचलो चार दहाला आम्ही पोचलो.
त्या गुलाबला विचारशील, गुलाबचं पेमेंट नाही गेलो, त्यांना पन्नास हजार सांगले, माझ्याजवळ असून सुद्धा नाही पाठवू शकत. ते
मी सुरुवातच उशिरा केली होती. बारा वाजता सुरुवात केल्यामुळे खूप ऊन होतं, त्यामुळे आम्हाला खूप वेळ लागला. पण सकाळी अगर तुम्ही सुरुवात करताय लवकर किल्ला चढायला तर उन्हाचाही त्रास होणार नाही आणि जास्त वेळही लागणार नाही. गड किल्ल्यावर किती पायऱ्या आहेत? तर सह्याद्री पर्वतरांगेत त्याच्या पायथ्यापासून आठशे वीस मीटर दोन हजार सातशे फूट उंचीवर आणि समुद्र सपाटीपासून तेराशे छप्पन्न मीटर चार हजार चारशे एकोणपन्नास फूट उंचीवर असलेला हा किल्ला आजूबाजूच्या परिसरात दृश्य देतो. गडावर जाण्यासाठी अंदाजे एक हजार सातशे सदतीस पायऱ्या चढून जाव्या लागतात. मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचे मुख्य अभियंता हिरोजी इंदुलकर यांच्यासह रायगडासह विविध इमारती आणि वास्तूंचे बांधकाम आणि विकास केले. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये कोकणच्या मराठा राज्याचा राजा झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी त्यांची हिंदवी स्वराज्याची राजधानी म्हणून रायगडाची निवड केली. सांस्कृतिक the secret of the Shiledar या वेब सिरीजचे अनेक सीन्स रायगड किल्ल्यावर चित्रित करण्यात आले आहे. गडावरील पाहण्यासारखी ठिकाणे: पाचाडचा जिजाबाईचा वाडा, खुबलढा बुरुज, नाणा दरवाजा, मदार मोर्चा किंवा मशीद मोर्चा, महादरवाजा, चोरदिंड, हत्ती तलाव, गंगा सागर तलाव, स्तंभ, पालखी दरवाजा, मेणा दरवाजा, राजभवन, रत्नशाळा, राजसभा, नगरखाना, बाजारपेठ, शिरकाई देऊळ, जगदीश्वरांचे मंदिर, महाराजांची समाधी, कुशावर्त तलाव, वाघ दरवाजा, टकमक टोक, हिरकणी टोक आणि वाघ्या कुत्र्याची समाधी.
हा महादरवाजा लागला आणि इथनं पुढं वर गेला की हत्ती तलाव.
हत्ती तलाव.
हा दादा, त्यातली सुरू असं.
बर. कधी कधी गर्दी असते?
तिथनं पुढे आता मग कमीत कमी मग शिरकाईचं मंदिर आणि मग महाराजांचा पुतळा. महाराजांचा पुतळा बघितला की शिवासन. शिवासन लागला की मग राण्यांचा महाल, राजवाडा आणि पुढे बाजारपेठ, समाधी, कुत्रीची समाधी, टकमक टोक, हिरकणीचा बुरुज. पूर्ण रायगड बघितलं तर दोन दिवस लागतात.
एवढा मोठा रायगड आहे.
हा, पण आता लोकांना थांबून देत नाही वरती.
अच्छा.
हा,
पहिले थांबून द्यायचे ना.
पहिलं थांबून द्यायचं. तो कुत्र्याची समाधी तोडल्याच ना, नाही ठेवून देत. तो कोरोनामध्ये तोडली.
शिवराज्याभिषेक हा रायगडाने अनुभवलेला सर्वश्रेष्ठ प्रसंग आहे. महाराजांचा राज्याभिषेक म्हणजे महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या इतिहासातील एक लक्षणीय घटना आहे.
किल्ले रायगड,
महाराजांची राजधानी. <laughs> महादरवाजा.
होती आहे ना, ते निघून गेलं.
अजून काम चालू आहे हा?
मला कानू लागलाय. ला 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 ला
नेहमी असं
ला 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 ला.
तिथून खालून सुरुवात केली होती ना. बापरे.
त्या गाड्या दिसतात तिथून.
हम्म हे काय इथून गाड्या दिसतात ना.
तिथून नाही का?
इथून ना, हे इथून. मग किती महिन्याचे हे?
एक वर्षाचे.
आणि तो छोटू?
नऊ नऊ महिन्याचे.
अरे बापरे.
या मारे. हे घे. पकड. ए बारकी, ये तुझ्या पोराला घे.
छोटी हिरकणी आहे ती, छोटी हिरकणी.
आला खाली मम्मी.
राजाची राजधानी raigad. सगळा हत्ती तलाव.
पाईपातून पाणी कसं काढायचं?
हा ना, ते वापरतात वाटतं आता कामासाठी.
हे बघ, टकमक किती.
टकमक टोक. raigad किल्ल्यावर असणारे संपूर्ण पाषाणाचे शिरकाई देवीचे हे मंदिर अनेक शिवप्रेमीचे श्रद्धास्थान आहे.
बाजारपेठ, हे पूर्ण बाजारपेठ.
दरवाजे छोटे बनवले म्हणून शेर म्हटला जातो. जिजामाता, तुम्ही जर का जन्माला आले नसत्या, दिसली नसते अंगणामध्ये तुळस. महाराज शिवछत्रपती जर का जन्माला आले नसते, दिसले नसते मंदिरावरचे उंच उंच कळस. मंदिराचा पहिला गेटा, गेटच्या पहिल्या पायरीवर नावाची पाटी आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. सर, ज्याने स्वतःचं घर दार जागा जमीन विकून रायरीच्या डोंगराला राजधानी raigad बनवलं, त्या इंदलकरांच्या नावाची पाटी मंदिराच्या पहिल्या पायरीवर. आपल्या महाराजांनी हिरोजीला म्हटलं, हिरोजी तुम्ही चौदा वर्षात रायरीच्या डोंगराला राजधानी raigad बनवला, तुम्हाला आमच्याकडनं काय बक्षीस पाहिजे? सोने नाणे पैसा अडका जहागीर दहा गावाची वतनदारी कोणता गड केला अर्धी इस्टेट काय पाहिजे ते मागा. हिरोजीने काय बक्षीस मागितलं? महाराज मला काहीच बक्षीस नकोय, मंदिराचा पहिला गेटा, गेटच्या पहिल्या पायरीवर मला फक्त माझ्या नावाची पाटी पाहिजे. महाराज म्हटले या ठिकाणावर का? हिरोजी म्हटले महाराज ज्या ज्या वेळेस तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला याल त्या त्यावेळेस तुमच्या उजव्या पायाची धूल आमच्या नतमस्तकी लागेल. महाराज सदैव तुमच्या पाय चरणी राहावं म्हणून त्या ठिकाणावर त्यांनी नावाची पाटी घेतली. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. व्हाईट कलरचं गोल घुमट आहे महाराजांची समाधी. महाराज शंकराचे महादेवाचे भक्त होते म्हणून महादेवाच्या मंदिराच्या समोर महाराजांना चितेला अग्नी दिली. जिथे चितेला अग्नी दिली तिथे राजांची समाधी बांधली. सर, समाधीच्या मागच्या बाजूला कुत्र्याचं स्मारक, एक कुत्रा होता महाराजांचा वाघ आहे, त्याची समाधी आहे. त्या कुत्र्यावरून सध्या महाराष्ट्रामध्ये वादंग आहेत. काही त्या तज्ञांचं मत आहे राजांचा कुत्रा होता, काही जणांचं मत नव्हता. त्या कुत्र्यासाठी तिथे पोलीस सिक्युरिटी असते. कुत्र्याची केस कोर्टापर्यंत पोहोचली आहे. कुत्र्यावर वादंग असल्यामुळे कुत्र्याचा इतिहास पुढे काय सांगण्यात येतो. जेव्हा कोर्टाकडून निर्णय तेव्हा कुत्र्याचा इतिहास सांगण्यात येतो. उत्तराखंडातून कविभूषण होता. कविभूषणची महाराजांची पहिली भेट रायगडावर त्या मंदिरात झाली. राजांवर त्याने साडेतीनशे कवी रचले होते. त्याचे दोन काव्य महाराजांनी चौदा वेळा ऐकून घेतले होते. ते काव्य ऐकवण्या अगोदर प्रत्येक अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे आणि मोडेल पण वाकणार नाही महाराजांची जात. तभी तो सच कहता है, काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बसती, अगर ना होते मेरे शिवराय तो सबकी शोहरत होती. कवीने दुसरं कवी म्हटलं की इंद्र जिम जिंब पर, इंद्र जिम जिंब पर, बाडव संब पर, रावण दंब पर, रघुकुल राजे, भवनवरी महापर, संपूर्णती नापर, जोशस्त्र सापर, रामध्वज राजे, द्रबाद्र दुंड पर, चित्तांक झुंब पर, भूषण तुंड पर, जैसे मृगराजे, तेच तम तंस पर, कन्ना जने कंस पर, तुमलेज वंश पर, शेर शिवराज हे शेर शिवराज. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
जय.
माहिती ती संपले. तुम्हाला या राजमार्गाने समाधी मंदिराला पुढे जायचंय. आपण
उंची बघा ना केवढी आहे दुकानाची. मग घोडा आला की डायरेक्ट सामान इथून असं घ्यायला पाहिजे, असं इथून खाली उतरायचं नाही. केवढी मोठी बाजारपेठ आहे बघा.
काय करायला आता?
रायगड किल्ल्यावर राजधानी साजेशा अशा असंख्य वास्तू आहेत.
मी काय बोललो ते सांग.
त्यापैकी एक वास्तू म्हणजेच किल्ल्यावरील बाजारपेठ. रायगडावरील बाजारपेठ ही नगरखान्याच्या उत्तरेस असून दोन्ही बाजूंना दुकाने व मध्य एक प्रशस्त मार्ग अशी या बाजारपेठ पेठेची रचना आहे.
इकडे तू बाळ भानगड करीत बसू नको, इकडे ये.
टकमक टोक.
आणि मग ते कसं केलं?
काय सह्याद्री सुंदर दिसतंय. वा, राजाची राजधानी सुंदर अशी सह्याद्री आणि सह्याद्रीतला रायगड.
काय अगोदर असं होतं, नंतर असं केलं.
हम्म.
ही बाजारपेठ अशी होती दोन हजार एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये, दोन हजार पाच आणि सहा मध्ये असं केलं.
हम्म.
हे आता केलंय काम.
का आता काम अजून पण चालू आहे, आता व्यवस्थित दुरुस्त करतील अजून.
हात लावू?
पारा मागून ढकलतोय आपल्याला. <laughs> अरे वा, बघा ताई बघा, पारा मागून ढकलतोय. जगदीश्वराचं मंदिर काय सह्याद्री. रायगडावरील छत्रपती शिवरायांच्या राजदरबारात उभे राहिल्यानंतर ईशान्येकडे नजर वळली की ठळकपणे उठून दिसते ते दिमाखात उभे राहिलेले रायगडावरील श्री जगदीश्वरांचे मंदिर. किल्ल्यावरील स्थापनाशास्त्राचा एक अद्भुत नमुना, हिरोजी इंदुलकरांचे एक उत्कृष्ट निर्मिती आणि छत्रपती शिवाजी महाराजांची अलोट भक्ती असलेले देवालय. रायगडावर जाणारे हजारो शिवप्रेमी या देवालयात नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. जगदीश्वराचे मंदिर आयताकृती असून त्याला पूर्व, दक्षिण आणि उत्तर दिशांना तीन दरवाजे आहेत. मंदिराचा परिसर चौदा हजार चौरस फूट इतका आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशानुसार मंदिराची उभारणी करण्यात आली होती. त्यामुळे शिवाजी महाराज या मंदिराच्या दर्शनासाठी दररोज यस येत असल्याची माहिती देखील दस्तऐवजामध्ये मिळते. जगदीश्वर मंदिराच्या पूर्वेच्या दरवाजा पायरीवर एक शिलालेख कोरलेला आहे. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर असा या शिलालेखाचा अर्थ आहे. हा तर दुसरा शिलालेख पूर्वे पूर्वेला दरवाजा आहे. दक्षिण भिंतीवर संस्कृत भाषेत आहे. आकाशामध्ये जोपर्यंत चंद्र सूर्य तळपत आहे तोपर्यंत ज जगदीश्वराचा प्रसाद असाच वैभवाने तळपत राहो अशा आशयाचा हा शिलालेख आहे. आजही या आशयाप्रमाणे जगदीश्वराचे मंदिर मोठ्या दिमाखात रायगड किल्ल्यावर आजही उभे आहेत.
जय जय शिवाजी.
होळी रायगडावर या होळीच्या माळावर पेटवायची आणि नंतर मग गडाच्या आजूबाजूच्या असणाऱ्या गावात होळ्या पेटवल्या जायच्या. प्रथम होळीच्या माळावर.
रायगडावर असलेला राजदरबार हा मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून ओळखला जातो, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये आपला राज्याभिषेक केला होता. या राजभवनात सिंहासनाची प्रतिकृती आहे, जी मुख्य दरवाजाकडे, ज्याला नगरखाना दरवाजा म्हणतात. इथून बारीक जरी कोणी बोललं ना, हा राजदरबार, तरी महाराजांच्या कानावर जायचं असं केलेलं. म्हणजे छोट तिथे दरवाजाच्या इथं जरी कोणी बोललं ना तरी महाराजांना कळेल.
चल आता परत इथे ये. पुढे येऊन.
पडला. रायगडावर येताना दोन पायाचा माणूस मी, येताना माझी दमछाक झाली, महाराजांनी हत्ती आणले कसे? हा राज्याभिषेक सोहळा पाहतो आणि रोज नुसती डेली डायरीमध्ये लिहितो, पण त्याला हत्तीचं उत्तर काय मिळालं नाही. त्याचं उत्तर आज इतिहासकार निनाद बेडेकर देतात. महाराजांनी हत्तीची लहान पिल्लं रायगडाची बांधकामं होण्याआधी पालखीमध्ये आणली आणि लहानाच्या मोठ्या रायगडावर केली. म्हणजे बघा, चौदा वर्ष पुढील राज्याभिषेक सोहळ्याला बाकी होते. रायगडाची बांधकामं चौदा वर्ष चालू होती. बांधकामं होण्याआधी चौदा वर्षात हत्ती मोठे झाले आणि त्यांचा उपयोग शिवराज्याभिषेक सोहळ्याला केला. त्या हत्तीच्या अंबारी राज्याभिषेक होणार होता रायगडावरती, हे महाराजांना माहिती होतं. मग त्या राज्याभिषेकाची मिरवणूक या राजमार्गातून मंदिरापर्यंत काढण्यात आली. मग त्यांचा उपयोग शिवराज्याभिषेक सोहळ्याला करण्यात आला.